सायली हिच्यावर अतिप्रसंग झाल्याचा संशय आल्यामुळं आणि तिचा खून झाल्यामुळं या ठिकाणी विवेकानंद पोलीस स्टेशनचे मुंडे यांना कार्यकर्त्यांनी विनंती केली, तेव्हा त्यांनी अशा पद्धतीचं आम्हाला हमीपत्र लिहून दिलं की या ठिकाणी सायलीचा PM report आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी सविस्तर गुन्हा दाखल करू. त्याचाच भाग म्हणून काल सोलापूर या ठिकाणी तिथून सायलीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट या ठिकाणी आल्याच्या नंतर डॉक्टर गुळवे, रिपब्लिकन पक्षाचे सेक्रेटरी, तसेच बाळासाहेब आंबेडकर गटाचे सचिन गायकवाड आणि लातूरचे अत्यंत कर्तव्यदक्ष पत्रकार, पोलीस टाईमचे संपादक या ठिकाणी वाघमारे यांनी ही मागणी लावून धरली आणि या ठिकाणी रात्री उशिरा तिचा FIR फाडण्यात आला आणि 302 सह बलात्काराच्या त्याचबरोबर अट्रॉसिटीचे गुन्हा नोंद करून या ठिकाणी FIRची कॉपी देण्यात आलेली आहे. तब्बल एक महिन्याच्या नंतर कार्यकर्त्याच्या दबावामुळे या ठिकाणी लातूरच्या पोलीस प्रशासनाने या ठिकाणी FIR फाडण्याचं काम केलं आहे. हे अत्यंत दुःखानं आम्हाला सांगावं लागतं आहे, कारण एका नववीमध्ये शिक्षण घेत असलेल्या 14 वर्षाच्या मुलीवरती त्या ठिकाणच्या छात्रालयामध्ये, समाज कल्याणच्या छात्रालयामध्ये तिच्यावरती अतिप्रसंग करून, बलात्कार करून तिला खतम करण्याचा या ठिकाणी पूर्ण खतम केलेला आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी राज्याचा सचिव म्हणून या ठिकाणी सायली गायकवाड यांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत आणि सायली गायकवाड हिचा तपास या ठिकाणी CBI मार्फत व्हावा अशा पद्धतीचं आम्ही नम्र निवेदन करणार आहोत.
लातूर शहरामध्ये जी लाजिरवाणी घटना नांदेड रोड परिसरात जी घडली होती, मयत सायली सिद्धार्थ गायकवाड, वय वर्ष 15 असलेली ही मुलगी, हे आत्महत्या नसून हे खून करण्यात आलेलं आहे. हे समजण्यासाठी लातूरकरांना जवळजवळ एक महिना त्यातून जावं लागलं आणि ह्या एक महिन्यातून जात असताना 28 तारखेला जेव्हा तिचं शव हे शासकीय रुग्णालय लातूर या ठिकाणी जेव्हा आणण्यात आलं आणि त्या ठिकाणी जेव्हा तिचं पोस्टमार्टम करण्यात आलं, तर त्या दोन ह्याच्यामध्ये जेव्हा तिथं संशयास्पद भूमिका एका महिलेला जेव्हा आमच्या इथल्या समजली, त्यावेळेस त्याचं गांभीर्य, ह्या खुनाबद्दलचं गांभीर्य आम्हा सर्वांना लक्षात आलं. रिपोस्टमार्टमसाठी जेव्हा आम्ही सोलापूरला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, जेव्हा मी लातूरचा शहराध्यक्ष या नात्याने जेव्हा सोलापूरला आम्ही माझ्यासोबत माझी वंचित बहुजन आघाडीची शहर टीम आणि मी जेव्हा सोलापूरला आम्ही रिपोस्टमार्टमसाठी गेलो, तर त्यावेळेस तिथे आम्हाला लोकसभेचे आमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आतिश बनसोडे यांनी आम्हाला तिथं सहकार्य केलं. त्याचबरोबर RPIचे राजाभाऊ सरवदे यांचीही आम्हाला तिथं खूप मदत झाली. इथले आपले लातूरचे चंद्रकांतदादा चिकटे यांनीही आम्हाला तिथं सोलापूरच्या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी मदत केली. सायली सिद्धार्थ गायकवाड हिची आत्महत्या नसून हा 100% खूनच आहे ह्याच्यावर पोहोचण्यात आम्हाला यश मिळालं हे मला 100% सांगता येईल. कारण जे काही लूप्स पॉईंट इथं लातूरमध्ये काही निसटले होते आमच्याकडून, ते रिपोस्टमार्टमच्या माध्यमातून जे समोर आलेले आहेत ते खूप भयानक आहेत. आणि इतक्या कमी वयातल्या मुलीसोबत इतका अत्याचार होणं आणि ते लपवण्यात येणं हा पण खूप मोठा गुन्हा आहे. आणि असे गुन्हे जर लातूरसारख्या सुसंस्कृत अशा शहरामध्ये जर होत असतील आणि तिथे जर एक महिनाभर जर आरोपीला मोकाट सोडण्यात येत असेल तर ही एक समाजासाठी तर नाही तर एक लातूरकरांसाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे की लातूरसारख्या सुसंस्कृत अशा शहरामध्ये अशी गोष्ट होते आणि लातूरकरांना त्याचा आणखीनही थांगपत्ता नाही आणि इथल्या राजकीय लोकांनाही इथला थांगपत्ता नाही. पण इथल्या चळवळीनं आणि इथल्या प्रत्येक संघटनेनं ह्याच्यासाठी जो पाठपुरावा केलेला आहे तो अमूल्य असा पाठपुरावा आहे आणि ज्यातून येणाऱ्या काळामध्ये ह्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या जातील.
की सायली गायकवाडवरती एका रात्रीमध्ये अनेक वेळा अत्याचार म्हणजेच बलात्कार झालेला आहे आणि तिच्यावरती 376 नुसार गुन्हा दाखल करून त्या आरोपीवरती 302 हा पण गुन्हा दाखल झाला पाहिजेत. परंतु पोलीस प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करून तिला आत्महत्याच म्हणून सांगत होते पोलीस प्रशासन. परंतु ज्यावेळेस आमच्या येथील वकील मंडळ असेल किंवा पत्रकार बंधू असतील यांनी ज्यावेळेस आणि भीमसैनिकांनी ज्यावेळेस जाब विचारला आणि ज्यावेळेस भीमसैनिक एकत्र मोठ्या प्रमाणात होत आले त्यावेळेस त्या ठिकाणी सायलीला खऱ्या अर्थानं काल पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटला आणि 376 आणि 302 मार्फत काल गुन्हा रात्री 12:30 वाजता दाखल झाला. तर यानंतरही पोलीस प्रशासन जर आमच्या बहिणीवरती किंवा आमच्या समाजावरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर PM report येऊ द्या तोपर्यंत आम्ही वाट पाहतो असा जर विचार करत असेल तर भीम आर्मीला नक्कीच रोडवरती उतरावं लागेल आणि पोलीस प्रशासनाच्या विरोधात संघर्ष करावा लागेल.
VS Pant संघटने संस्थापक अध्यक्ष व इतर संघटनाचे पदाधिकारी व भीमसैनिक बरेच जण होते. आणि काल आम्ही त्यांना गुन्हा दाखल झालेला आहे आणि मी पोलीस प्रशासनाचे आभार आहे की त्यांनी तात्काळ आरोपीला अटक केली. पण माझं एक म्हणणं आहे की हा गुन्हा एक महिन्यापूर्वी झालेला होता, तर तो तेव्हाच गुन्हा 302 प्रमाणे दाखल होऊ शकला असता, पण आपल्या एका रिपोर्टमुळे त्यांनी थांबलेले आहेत, तो भाग वेगळा. पण आज रोजी अटक झालेला आहे, त्यांना तात्काळ आणि फास्ट ट्रॅकवर त्यांची केस चालवण्यात यावी आणि त्यांना समाज कल्याणमार्फत तो जो निधी भेटतो तो तात्काळ देण्यात यावे अशी आमची शासनाला मागणी आहे. जर आरोपीला तात्काळ फास्ट ट्रॅकवर नाही चालवलं सांगितलं तर आम्ही VS Pant संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ खटके व सचिन भाऊ मस्के यांच्या निदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करू.
बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आम्ही गेल्या अनेक दिवसापासून पोलीस स्टेशनला जाऊन प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रशासन हे सायली गायकवाड यांच्या संदर्भामध्ये चालढकल करण्याचा प्रयत्न करत होतं आणि त्याच्या मेडिकल रिपोर्टमध्ये असं आलेलं आहे की बा त्याच्यावर अनेक वेळा अत्याचार झालेले आहेत, इंजुरी आहेत, तरीसुद्धा प्रशासन म्हणते की बा ती आत्महत्याच आहे म्हणून सांगते आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून घेण्यासाठी तयार नव्हतं. पण काल रात्री 12 वाजता आम्ही बहुजन समाज पार्टी असेल किंवा समाजातील काही पत्रकार आहेत, संघटना आहेत आणि काही सामाजिक चळवळीतील काम करणारे आमचे नेते यांनी पाठपुरावा करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. बहुजन समाज पार्टीच्या वतीनं जर त्या आरोपीला तात्काळ अटक जर नाही झाली तर रस्त्यावर उतरण्याचं कामसुद्धा बहुजन समाज पार्टी येणाऱ्या काळामध्ये करेल.